आज आपण रेस्टॉरंटमध्ये ऑर्डर देताना इंग्लिशमध्ये संवाद कसा साधायचा हे एका छोट्या कथेच्या रूपात शिकूया. जेव्हा तुम्ही रेस्टॉरंटमध्ये जाता तेव्हा तुम्ही लुकिंग ॲट the menu म्हणजे मेनू बघत असता. मी आता looking at the menu आहे. This sentence translated to English is, "I am now looking at the menu." तुम्हाला एखादी खास डिश बघायची असेल तर तुम्ही विचारू शकता, "What's your speciality?" तुमच्याकडे काय, What's your speciality आहे? This sentence translated to English is, "What's your speciality here?" जेव्हा तुम्हाला काहीतरी निवडायचे असते तेव्हा I would like this वापरता येते. मला fried rice. I would like this. This sentence translated to English is, "I would like this fried rice." जर तुम्हाला तुमच्या ऑर्डरसाठी किती वेळ लागेल हे जाणून घ्यायचे असेल तर विचारा, How long will it take? माझी order, How long will it take? This sentence translated to English is, "How long will my order take?" जेवणानंतर जर तुम्हाला अजून काही हवे असेल तर "Anything else?" हा प्रश्न विचारा. Anything else? मला कॉफी हवी आहे. This sentence translated to English is, "Anything else? I would like a coffee." तर आता तुम्ही आत्मविश्वासाने रेस्टॉरंटमध्ये इंग्लिशमध्ये ऑर्डर देऊ शकता.